महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती आज 82,958 रुपयाचं कर्ज आहे. अध्यक्ष महोदय, आपण बघतोय राज्यावरचं कर्ज का वाढू नये असा सुद्धा सवाल त्यांनी केला. आज जर आपण परिस्थिती बघितली तर 23-24 साली 7.18 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती होतं. 24-25 साली 8.39 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती होतं. आज 25-26 सालीचा अर्थसंकल्प आपण मांडलेला आहे, 9.32 लाख कोटीचं कर्ज आपल्यावरती असणार आहे. दरडोई उत्पन्न महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती आज 82,958 रुपयाचं कर्ज आहे. अध्यक्ष महोदय, आज इतकं कर्ज आपण आपल्या डोक्यावरती वाढवलेलं असताना बरीच लोक म्हणली की आज अनेक vidhansabha सदस्यांचं उत्पन्न बघितलं आणि 15-15 पट जास्त कर्ज आहे असं समजवण्याचा प्रयत्न केला. पण अध्यक्ष महोदय, vidhansabha सदस्य जर कर्ज काढत असतील तर पायाभूत सुविधा आम्हाला मिळतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरती जर आम्ही 82,000 रुपयाचं कर्ज घालत असू तर सरकार म्हणून आम्ही त्यांना पायाभूत सुविधा देऊ शकतोय का, हा सुद्धा सवाल माझा शासनाला असणार आहे, सन्मान्य सदस्यांना असणार आहे. आज पायाभूत सुविधांच्या बाबतीत शालेय शिक्षण डिपार्टमेंटला जर आपण बघितलं तर 3,500 कोटीचं budget दिलं गेलेलं आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये जर जाऊन आपण बघितलं, वाडी वस्त्यांवरच्या शाळांना विद्यार्थी नाहीत म्हणून शाळा बंद केल्या जातात. कोकणातल्या शाळांची तशी परिस्थिती आहे. मराठवाडा विदर्भामध्ये विद्यार्थी कमी आहेत म्हणून शाळा बंद केल्या जातात. चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर शासन देऊ शकत नाही. डिजिटल शाळा करण्याच्या संदर्भामध्ये घोषणा शासन करतं, पण आज त्या बाबतीमध्ये सुद्धा कुठल्याही पद्धतीचं नियोजन आपण आजपर्यंत करू शकलेलो नाही. महोदय, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाला खऱ्या अर्थाने विकासाच्या दिशेने न्यायचं असेल तर तिथल्या दळणवळण व्यवस्थित असलं पाहिजे. आज परिवहन विभागाला फक्त 3,500 कोटी रुपयाचं budget दिलं गेलंय. एसट्या त्या पद्धतीच्या नाहीत, बस स्टँड त्या पद्धतीचे नाहीत. आज अध्यक्ष महोदय, आरोग्य विभाग हा माझ्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रातल्या अन्य लोकांच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचा विषय आहे. आज आरोग्य मंत्री साहेब इथं बसलेले आहेत. आपण आरोग्याच्या बाबतीत कोरोनासारखा एखादा संसर्ग झाल्यानंतरच सिरियस होणार आहोत का, हा सुद्धा प्रश्न आपण स्वतःला विचारण्याची आवश्यकता आहे. नीती आयोगाच्या धोरणानुसार एकूण अर्थसंकल्पाच्या 8% हा आरोग्यावर खर्च होणं अपेक्षित आहे, पण तसं सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये कुठे दिसलं नाही. आज आमची विनंती एवढीच असणार आहे की उद्या अशा परिस्थितीला सामोरं जात असताना एक सक्षम राज्य म्हणून आपण सर्वांनी उभं राहिलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आज आरोग्य विभागाच्या सुद्धा अनेक मागण्या आहेत. आरोग्य सेवक असतील, आरोग्य मित्र असतील, हे आंदोलनाला बसलेले आहेत.
कोरोनाच्या काळात ज्या लोकांनी दवाखान्यातनी कामं केली त्या लोकांचे पगार अद्याप झालेले नाही आहेत. हे सगळे प्रश्न अध्यक्ष महोदय सोडवले जावेत ही मागणी अर्थसंकल्पाच्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय आम्ही करतोय. ग्रामीण भागातल्या महिलांची जर परिस्थिती अध्यक्ष महोदय बघितली तर व्याजाच्या विळख्यात आज माता भगिनी अडकलेल्या आहेत. प्रायव्हेट फायनान्सवाले दिवस दिवसभर या माता भगिनींच्या घरी बसतात, त्यांना त्रास देतात. अशा परिस्थितीमध्ये त्या तयार करत असलेल्या मालाला कुठेतरी विक्रीची सोय करून देण्याऐवजी या नव्या योजना त्यांच्यावरती लादणं योग्य आहे का? त्यामुळे अशा योजनांच्या बाबतीमध्ये सुद्धा पुनर्विचार अध्यक्ष महोदय झाला पाहिजे. प्रामाणिकपणे फुल त्या मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात, अशा फुल उत्पादकांना न्याय द्यावा. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण सर्वांनी अर्थसंकल्पाच्या वरती या दृष्टिकोनातून चर्चा करावी आणि येत्या काळामध्ये अर्थसंकल्पामध्ये ज्या पद्धतीनं वाढीव तरतूद करायची आहे ती तरतूद अशा दृष्टिकोनातून करावी, एवढीच विनंती अध्यक्ष महोदय मी अर्थमंत्र्यांना आज या ठिकाणी करेन. मी माझे दोन शब्द संपवतो. आपण संधी दिली त्याबद्दल आभार.
रईस.